अरे हिम्मत है तो सामने आओ. काय नकली आहे, काय असली आहे, हे चार जूनला आपल्याला दाखवायचं आहे. हा महाराष्ट्र आहे, आमच्या नादाला लागू नका. आणि ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, आडवे येऊ नका.
ये त्या खाली जरा माग माग दिसत नाही.
बाळासाहेब थोरातजी, राजाभाऊ, जयंतराव पाटील सुद्धा आता इकडे येत आहेत. या उन्हामध्ये आता भाषण आपल्याला करायचं नाही आहे. फार आपण आपली विराट शक्ती लोकांना दाखवली आहे, महाराष्ट्राला दाखवली आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी रॅली या नाशिकमध्ये निघाली आहे. भगवान मी बाळासाहेब थोरात साहेबांचा आभारी आहे, जयंत पाटील साहेबांचा आभारी आहे, आकाश छाजेड यांचा आभारी आहे की आजच्या या महारॅलीला ते उपस्थित राहिले. आता आपल्याला विजय मिरवणुकीला यायचं आहे. आपल्याला या देशातली हुकुमशाही नष्ट करायची आहे आणि या देशाचा डुप्लिकेट प्रधानमंत्री, नकली प्रधानमंत्री आपल्याला घरी पाठवायचा आहे आणि आपण ते करणार आहात. मला खात्री आहे, नाशिकसह दिंडोरी, धुळे, जळगाव, सगळा उत्तर महाराष्ट्र हा महाविकास आघाडीच्या लाटेमध्ये उसळतो आहे आणि त्याच्यामध्ये आपला भगवा झेंडा हा डौलाने फडकतो आहे. तूर्त मी आपल्याशी इतकं संवाद साधतोय कारण एवढी गर्दी, लोक उन्हामध्ये सकाळपासून चालतायत. आता आपल्याला पुढले पंधरा दिवस जागते रहो, जाग राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे पन्नास खोके, पन्नास खोके, महाविकास आघाडीचा राजा भाऊ वाजे आगे बढ़ो, राजा भाऊ वाजे आगे बढ़ो. अरे नाशिक का खासदार कैसा हो? आदरणीय थोरात साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन.
नाशिक मतदारसंघ आणि दिंडोरी मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या या महारॅली, अभूतपूर्व रॅली होती ही, अविस्मरणीय रॅली होती. आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आपण उन्हामध्ये दोन.
तास आपण बाहेर चाललेला आहात. तिथे आपण आहेत, माननीय संजयजी राऊत आहेत, हिरामणजी खोसकर आमदार आहेत, दोन्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत, मित्र पक्षाचे पदाधिकारी आहेत. राजाभाऊ वाजे आणि भगरे गुरुजी यांना प्रचंड प्रतिसाद आपण देतो आहोत. आपल्या सगळ्यांचा खूप आज आनंद होतो आहे. हे दोन्ही उमेदवार आज करतायत. मी आपल्याला सांगेल की आजचा उत्साह आपला आहे तो मतदानाच्या तो मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत, मतदान शेवटचं मतदान संपेपर्यंत हा उत्साह कायम राहिला पाहिजे. महाविकास आघाडीचा प्रचंड विजय हा महाराष्ट्रात होणार आहे. इंडिया अलायन्सचा प्रचंड विजय हा देशात होणार आहे. पंतप्रधान हा देशाचा इंडिया अलायन्सचा होणार आहे आणि यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आजचा हा उत्साह मतदानाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण काम करायचं आहे. चार जूनला पुन्हा एकदा महारॅली होणार आहे, विजयाची रॅली होणार आहे. आपल्या सगळ्यांची सगळ्यांनी भगरे गुरुजी आणि राजाभाऊ जींना जो प्रतिसाद आपण देत आहात, राजाभाऊ वाजेजींना तुमचं खूप अभिनंदन करतो. खूप आपल्याला मोठा विजय मिळवायचा आहे, तो विजय आपण सगळ्यांनी मिळावा असं मी या निमित्तानं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंतराव पाटील संबोधित करतील.
अर्ज भरायचा दिवस आहे, पण तुमचा उत्साह बघितला तर राजाभाऊ वाजे निवडून आले असं भगरे मास्तरांचा विषय मी त्या ट्रॉलीवर उभा राहून जाहीर केलेला आहे की तेही आले नाही.
एकच टप्पा.
संपूर्ण नाशिकच नाही, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, सगळा उत्तर महाराष्ट्र हा पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीच्या मागे उभा आहे. उरलेल्या निवडणुका झाल्या, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचा बाळासाहेब थोरात आणि राऊत साहेब आम्ही सगळे तिकडे जाऊन आलो. एकही जागा भारतीय जनता पक्षाची निवडून येणार नाही. जर आलेच चुकून आलेच तर गडकरी साहेबांची परिस्थिती जरा आहे, बाकी एक पण उमेदवार निवडून येण्याच्या पात्रतेचा नाही. सगळा महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या विरोधी आहे, पण नाशिककरांना माझी विनंती आहे, कांद्यामध्ये गुजरातचा कांदा निर्यात करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने परवा केलं.
त्यांना महाराष्ट्रातला कांदा दिसला नाही, गुजरातचा कांदा दिसला आणि गुजरातचा कांदा पावणे दोनला त्याचा निर्णय झाला आणि दोन सव्वा दोन नंतर लगेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी ट्विट केलं की मोदी साहेबांचे आभार, कांद्याच्या निर्यातीला परवानगी. चुकीच्या गोष्टी, मागे झालेल्या गोष्टी याचा निर्णय पुन्हा पुन्हा घोषित करायचा आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा उद्योग भारतीय जनता पक्षाचा थांबवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीत मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस हातात हात घालून दिल्लीला पाठवण्याचं काम उद्याच्या निवडणुकात तुम्ही करा. आपली वीस तारखेपर्यंत अनेक वेळा भेट होईल, त्यामुळे सगळंच आज सांगत नाही, पण भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याच्या ताकदीनं आपण बाहेर पडा. राजाभाऊ, तुमचा प्रभाव एवढा आहे की समोर उमेदवार सापडे नाही. कोणाला उभा करायचं म्हणजे मला आधी वाटायचं राजा भाऊंसारखा सरळ माणूस आमच्या पक्षात असला पाहिजे असं सारखं वाटत होतं गेल्या वर्षात, पण राजा भाऊंना राजा भाऊंना विरोधक किती घाबरलेले आहेत, कोणाला तिकीट द्यावं कोणाला नाही याचा निर्णय होत नाही. घाबरलेल्या आपल्या युतीच्या समोरच्या युतीला आपण सगळ्यांनी निर्णायक चपराक मारण्यासाठी एकसंघपणाने शेवटपर्यंत काम करा, एवढंच सांगतो. आणि राजाभाऊ आणि भास्करराव भगरे यांनी अर्ज भरलाय, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
मी म्हणेन हॅलो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जोरात जोरात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बिरसा मुंडांचा, हर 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 महाविकास आघाडीचा, आपकी बार भाजप, आपकी बार भाजप, हर हर.